नमस्कार. शुभ दुपार सगळ्यांना. आज मी तुमच्याबरोबर ज्या पुस्तकाविषयी बोलणार आहे ते पुस्तक sudha murthy यांनी लिहिलेलं आहे आणि sudha murthy यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, पण त्यांचं पहिलं पुस्तक जे मी वाचलं असेल तर हे आहे ते. आणि त्या पुस्तकानंतर मला त्यांची सगळीच पुस्तकं वाचावी अशी इच्छा निर्माण झाली आणि त्यामुळं बऱ्यापैकी sudha murthy यांनी लिहिलेली अनेक पुस्तकं मी वाचलेली आहेत. तरीसुद्धा आयुष्याचे धडे गिरवताना आणि त्याचबरोबर वाईज अँड अदरवाईज ही दोन जी sudha murthyंची पुस्तकं आहेत, या दोन पुस्तकांमध्ये त्यांनी जे सामाजिक काम केलेलं आहे, sudha murthyंनी आजपर्यंत जे सामाजिक काम केलेलं आहे, त्या सामाजिक काम करत असताना त्यांना जे अनुभव आले, सत्य अनुभव, वास्तव अनुभव कथेच्या रूपामध्ये त्यांनी या दोन पुस्तकामध्ये मांडले आहेत. आणि म्हणून सगळ्या पुस्तकांपैकी मला ही दोन पुस्तकं जी आहेत ती जास्त भावली, खूपच आवडली आणि बऱ्याच गोष्टी शिकायला सुद्धा मिळाल्या. म्हणून आज मला असं वाटलं की या पुस्तकाचं विषय, या पुस्तकातलीच म्हणजे आयुष्याचे धडे गिरवताना हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकातीलच एक कथा तुम्हाला सांगावी, म्हणजे यावरून तुम्हालाही समजेल की या पुस्तकातल्या कथा किती सुंदर आहेत. या पुस्तकामध्ये एकूण बावीस कथा आहेत. या बावीस कथा ज्या आहेत छोट्या छोट्या, त्यामध्ये म्हणजे एकूण पुस्तक पण हे लहान आहे, एकशे बावन्न पानांचं हे पुस्तक आहे, खूप छोटं पुस्तक आहे आणि वेगवेगळ्या कथा आहेत. त्यामुळे आपल्याला जसा वेळ मिळेल तसं आपण पुस्तक हातामध्ये घेतलं आणि एखादी कथा वाचली तरी सुद्धा चालू शकतं, कारण पहिली कथा आणि दुसरी कथा याचा काही संबंध नाही. त्यामुळं आपण जसा वेळ मिळेल तसं आपण हे पुस्तक वाचू शकतो आणि हा एक फायदा, वेगवेगळ्या कथा असतील तर हा एक फायदा होतो. आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या या पुस्तकातली पहिली कथा जी आहे ती आहे बॉम्बे टू बंगळुरू. सुधा मूर्ती वारंवार त्यांच्या कामानिमित्त सगळीकडे फिरत असतात. मग एक दिवस असंच त्यांना बेंगलोरला जायचं होतं आणि म्हणून त्या रेल्वे स्टेशनवर उभ्या होत्या. रेल्वे स्टेशनवर खूपच गर्दी झाली होती, कारण का जर अगोदरची त्या, त्या अगोदरची जी ट्रेन होती ती कॅन्सल झालेली होती आणि म्हणून सुधा मूर्ती ज्या ट्रेननी जाणार होत्या त्या ट्रेनला खूपच गर्दी झाली होती. सुधा मूर्ती यांनी रिझर्वेशन केलेलंच होतं, त्यामुळे त्यांनी रिझर्वेशन ज्या डब्यामध्ये केलेलं आहे त्या डब्यामध्ये त्या चढतात आणि अगोदरची ट्रेन कॅन्सल झाल्यामुळं ट्रेनमध्ये खूपच गर्दी होती आणि सगळेजण मग गडबडीत होते की जागेसाठी किंवा रिझर्वेशन ज्यांनी केलेलं आहे ती लोकं त्यांच्या जागेसाठी, अशी सगळी लोकं गडबडीत होती. आणि अगोदरच्या ट्रेनची जी लोकं आहेत ती सगळी लोकं तिकीट चेकरच्या अवतीभोवती त्याला विचारत होती की आता आम्ही कुठे बसायचं, आमची जागा कोणती, या संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी तिकीट चेकरच्या आजूबाजूला सुद्धा खूप गर्दी झालेली होती. त्यानंतर ट्रेन चालू होते, प्रवास चालू होतो, सुधा मूर्ती बसलेल्या असतात. सुधा मूर्ती म्हणतात की ज्यावेळी मी प्रवास करते त्यावेळी प्रवास करताना आजूबाजूचे जे प्रवासी आहेत त्यांच्याबरोबर बोलायला मला खूप आवडतं, कारण सुधा मूर्ती या एक प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत आणि त्यामुळं त्यांना बोलायची खूप आवड आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सुधा मूर्तींचं एक वेगळेपण मला सांगावंसं वाटतं की बघा की पहिल्या महिला इंजिनियर त्या आहेत. म्हणजे ज्यावेळी सुधा मूर्ती यांनी इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला त्यावेळी वर्गामध्ये सगळी मुलं एका बाजूला आणि या एका बाजूला.
जे सुधा मूर्ती बाकीच्या म्हणजे बाकीची सगळी मुलं असताना त्या एकट्या इंजिनिअरिंग शिकत होत्या, हे त्यांचं वेगळेपण सांगायला खरोखर म्हणजे वेगळेपण बघून आश्चर्य वाटतं की एवढं धाडस त्यांच्याकडे कसं आलं असेल आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या पदापर्यंत त्या पोहोचू शकल्या की मुलींमध्ये इंजिनियर त्या पहिल्या आहेत. आणि मग त्यानंतर मुलींसाठी इंजिनिअरिंग चालू झालं आणि आज आपण बघितलं तर बहुतांशी मुलीसुद्धा इंजिनियर होत आहेत. तर सुधा मूर्ती या पहिल्या इंजिनियर आहेत. त्यानंतर सुधा मूर्ती म्हणतात की मग प्रवास चालू झाला, तिकीट चेकर सगळ्यांची तिकीट चेक करायला आला. मग सुधा मूर्तींनी सुद्धा आपलं तिकीट त्याला दाखवलं आणि नंतर सुधा मूर्ती बघत होत्या तर तिकीट चेकर जो आहे तो टकटक टकटक काठी वाजवायला लागला, आवाज करायला लागला. तर सुधा मूर्ती म्हटलं, अरे मी तर माझं तिकीट तुला दाखवलं आहे ना, माझं रिझर्वेशन आहे आणि माझं तिकीट तर मी दाखवलेलं आहे. त्यावेळी तिकीट चेकर म्हणतो, अहो मॅडम तुम्हाला नाही मी म्हणत आहे, तुमच्या सीटच्या खाली एक मुलगी बसलेली आहे. आणि मग सुधा मूर्ती बघतात तर ट्रेनच्या सीट जी आहे त्या सीटच्या खाली एक मुलगी शांत बसलेली असते, कपडे फाटलेले असतात, एकदम गरीब दिसूनच म्हणजे बघितल्यानंतरच समजत होतं की ती एकदम गरीब कुटुंबातली आहे. आणि मग तिकीट चेकर त्याला तिला विचारायला सुरुवात, ए मुली कुठं जायचंय तुला? ती मुलगी एक नाही आणि दोन नाही काहीच बोलत नाही. पुन्हा तिकीट चेकर म्हणतो, अरे तुझं तिकीट कुठं आहे? तरी सुद्धा ती काही बोलत नाही. मग तिकीट चेकर रागानं म्हणतो, पुढचं जे स्टेशन येईल त्या स्टेशनवर तू उतरायचंस. रात्रीची वेळ होती. सुधा मूर्तीच्या मनामध्ये प्रश्न पडतो की ही एकटी असलेली गरीब मुलगी जर तिकीट चेकरनं तिला पुढच्या स्टेशनला उतरवलं तर ती कुठे जाईल, काय करेल? हा प्रश्न सुधा मूर्तींना पडतो. आणि मग सुधा मूर्ती ठरवतात की त्या तिकीट चेकरला म्हणतात की त्या मुलीला असं रागावू नका, तर त्या मुलीचं तिकीट जे आहे ते तिकीट मी काढते, पैसे मी देते, त्या त्या मुलीच्या तिकिटाचे पैसे जे आहेत ते मी तुम्हाला देते, त्या मुलीला तुम्ही रागवू नका, असं सुधा मूर्ती सांगतात. त्यावेळी तिकीट चेकर म्हणतात, मॅडम आमचा हा रोजचा अनुभव आहे, या मुली काही शहाण्या नसतात, घरातून पळून आलेल्या असतात आणि अशा अनेक मुली आम्ही रोज बघतो, तुम्ही हिला दया दाखवू नका हिच्यावर, त्यापेक्षा असं करा, तिकीट काढण्यापेक्षा सरळ तिला दहा रुपये देऊन टाका आणि उतरू दे पुढच्या स्टेशनला.
तिकीट चेकरनी हा सल्ला सुधामूर्तींना दिला, तरी सुद्धा सुधामूर्तींना तो सल्ला पटला नाही, कारण सुधामूर्तींचा स्वभाव जो आहे तो हळवा आहे. ज्या व्यक्तीचा स्वभाव हळवा आहे, जी व्यक्ती इतरांचा विचार करते तीच व्यक्ती सामाजिक काम करते. जे फक्त स्वतःचा विचार करतात ती लोक सामाजिक काम करत नाहीत. ती स्वतःच्या आयुष्यामध्ये मग्न होऊन स्वतःच्या आयुष्याचा आनंद उपभोगत असतात. पण ज्या व्यक्तीला इतरांची दया येते त्या व्यक्ती त्या व्यक्तीच्या जागी जाऊन स्वतःला पाहतात, म्हणजे त्यांच्याकडे ती समानुभूती असते आणि म्हणून त्यांना मदत करायची इच्छा होते. राज म्हणून कोण आहेत ते म्हणतायत की सुधामूर्ती खूप फेक वाटतात, साधेपणाचा आव आणतात, त्यांचा कोणता पण इंटरव्ह्यू, पॉडकास्ट किंवा फोटो बघा, एकही साडी रिपीटेड दिसणार नाही. राज सर नमस्कार. माझा दृष्टिकोन असा आहे की जर आपण दोषच काढायचं म्हटलं तर आपल्याला प्रत्येकातले दोषच दिसतील. मग त्याऐवजी त्या व्यक्तीने जी चांगली कामं केलेली आहेत ती आपण बघूया. जर आपण असे दोष काढायचे म्हटले तर आपल्याला कोणच व्यक्ती चांगली भेटणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की जे काही काम त्या चांगल्या करत आहेत ते आपण बघूया. महेशजी म्हणतायत, मॅम लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे? म्हणजे आपण जसा विचार करतो तसं घडतं. मग काय याचा अर्थ काय आहे, तर बघा, कोणतीही गोष्ट घडण्या अगोदर आपल्या मनामध्ये तो विचार यावा लागतो आणि मग ज्यावेळी विचार येतो त्याच वेळी आपण त्याप्रमाणे कृती करायला सुरुवात करतो आणि मग सातत्याने आपण तोच तोच विचार करीत राहतो आणि मग आपल्याकडून तशी कृती घडत जाते. आणि बहुतांशी वेळा आपण सकारात्मक विचार केला, आपल्याला जे पाहिजे त्याचाच विचार केला, ती गोष्ट आपल्याला मिळणारच असा विश्वास ठेवला आणि जर त्याप्रमाणे आपण प्रयत्न करीत राहिलो तर नक्कीच ती गोष्ट आपल्याला मिळू शकते. राज सर म्हणतायत, madam you are very positive.
वाचनातूनच तो दृष्टिकोन तयार होतो. ज्यावेळी आपण पुस्तकं वाचतो, इतरांचे अनुभव वाचतो, त्यावेळी आपल्याला आपला असा दृष्टिकोन तयार होतो. आणि शक्यतो Dasbodh पण वाचलेला आहे आणि गोंदवलेकर महाराजांच्या विचारांचा पण प्रभाव झालेला आहे. त्यामुळे गोंदवलेकर महाराजांनीच आता मी जे बोलले ते गोंदवलेकर महाराजांनीच सांगितलेलं आहे की आपण नेहमीच पाहताना कोणत्याही व्यक्तीचे गुण पहा, नाहीतर मग तुम्हाला प्रत्येक व्यक्तीच वाईट दिसणार आहे. तर कोणतीच व्यक्ती चांगली, पूर्ण चांगली किंवा पूर्ण वाईट नसते. तर प्रत्येक व्यक्ती हे दोन्हीचं मिश्रण असतं. म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्येच काही चांगले गुण असतात आणि काही वाईट गुण असतात. आणि म्हणून आपण चांगले गुण बघूया आणि त्या व्यक्तींकडून प्रेरणा घेऊया. तर ती जी मुलगी बसलेली असते ट्रेनमध्ये, तिचं तिकीट सुधामूर्ती स्वतः काढतात. तिकीट चेकर त्यांना सांगतो की राहू द्या मॅडम, अशा रोज किती मुली ट्रेनमध्ये चढतात आणि उतरतात, तुम्ही कशाला सहानुभूती दाखवताय. आणि तरी सुद्धा सुधामूर्ती ऐकत नाहीत आणि तिचं तिकीट, मग तिकीट चेकर म्हणतो की ती कुठल्या स्टेशनला ट्रेनमध्ये चढली ते माहिती नाही, त्यामुळं ही ट्रेन जी आहे ती बॉम्बेपासून निघालेली आहे, त्यामुळे तुम्हाला बॉम्बेपासून ते बेंगलोरपर्यंत तिकीट घ्यावं लागेल, असं तो तिकीट चेकर सुधामूर्तींना सांगतो. आणि मग सुधामूर्ती बॉम्बे टू बेंगलोर जे काही तिकीट आहे ते त्या मुलीला मुलीचं देऊन टाकतात. मग दिल्यानंतर तिकीट चेकर निघून जातो. महेशजी म्हणतात, विचार तर सतत चालू राहतातच, दिनभर विचार विचारांवर काय नियंत्रण, कसे नियंत्रण ठेवावे? आता विचारांवर नियंत्रण कसं ठेवावं हे आपलं आपणच शोधलं पाहिजे की आपल्या मनामध्ये जे विचार चाललेले आहेत त्यांचं परीक्षण करून कुठले चांगले विचार आहेत, कुठले विचार नकारात्मक आहेत, मग यामधले कुठले विचार आपण करीत राहिल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये फायदा होईल, या सगळ्या गोष्टी आपण स्वतःच स्वतःशी, म्हणजे आपण काय करतो, इतर सगळ्यांशी संवाद साधतो दिवसभरामध्ये, अनेक व्यक्तींशी संवाद साधतो, पण महत्त्वाचा संवाद जो आहे की जो आपण स्वतःशी केला पाहिजे तो आपण करीत नाही. मग इथे तो संवाद गरजेचा आहे की आपणच आपल्या मनाशी विचारायचं की हां, कारण प्रत्येकाच्याच मनामध्ये दिवसभरामध्ये सत्तर हजार विचार येत असतात आणि मग या विचारांचं परीक्षण करून कुठले विचार चांगले आहेत, कुठले विचार वाईट आहेत, वाईट विचार कसे कमी करता येतील, असं आपण प्रयत्नाने जर करीत राहिलो तर मग आपल्याला आपल्या विचारांवर थोडं नियंत्रण मिळवता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही ना काहीतरी आपल्या आवडीचं जे काम आहे, आपलं कर्तव्य कर्म जे आहे, त्यामध्ये ज्यावेळी आपण स्वतःला गुंतवून घेतो त्यावेळी बाकीचे जे विचार आहेत ना ते बाजूला होतात. जर आपल्याला काहीच काम नसेल तर मात्र हे विचार आपल्या मनामध्ये जास्त येत राहतात. त्यामुळं मना मनातील विचारांवर नियंत्रण कसं ठेवायचं तर ते आपलं आपणच स्वतः आत्मपरीक्षण करीत राहायचं आणि चांगले विचारच आपल्या मनामध्ये राहतील असा सातत्याने प्रयत्न करायचा. आपले विचार जे आहेत ते आजूबाजूची परिस्थिती, आपण काय पाहतो, आपण काय ऐकतो, या सगळ्या गोष्टीवर, मोबाईलवर तुम्ही काय पाहता, टी व्हीवर काय पाहता, आजूबाजूला तुम्ही काय वाचताय, काय बघताय, यावरच बहुतांशी आपले विचार जे आहेत ते अवलंबून असतात. आणि म्हणून आपण शक्यतो चांगलं ऐकायला पाहिजे, चांगलं वाचायला पाहिजे की जेणेकरून आपल्या मनामध्ये सुद्धा चांगले विचार येतील. त्या मुलीचं तिकीट काढून झाल्यानंतर तिकीट चेकर जो आहे तो पुढे निघून जातो. सुधामूर्ती खाली डोकावतात आणि त्या मुलीला म्हणतात, अगं मुली, तू खाली का बसली आहेस? पुढे एक सीट असतं, त्या सीटवर थोडी जागा करायला लावतात तिला. बाकीची जी लोकं असतात ना त्या लोकांना म्हणतात थोडी हिला पण जागा करून देऊया. आणि मग एक जागा करून दिल्यानंतर तिला सुधामूर्ती म्हणतात, अगं तू वरती बस, खाली बसू नको म्हणून. पण ती गरीब मुलगी, तिला वरती बसायला धाडस होत नाही. मग ती काय करते, थोडंसं बाहेर येऊन ट्रेनमध्येच खाली बसते. मग खाली बसल्यानंतर सुधामूर्ती प्रश्न विचारायला सुरुवात करतात, अगं तुझं गाव कुठलं, तुझं नाव काय, असे अनेक प्रश्न विचारल्यानंतर खूप वेळानंतर ती आपलं नाव सांगते की माझं नाव चित्रा आहे. मग सुधामूर्ती म्हणतात, तू एकटीच अशी कुठं निघालेली आहेस रात्रीच्या वेळी? मग त्यावेळी ती सांगते की मला वडील नाही आहेत, त्यानंतर वडील नाही आहेत आणि आई सुद्धा नाही आहे. सॉरी, ती पहिला बोलते की माझी पहिली आई म्हणजे पहि आई वारली, त्यानंतर वडिलांनी दुसरं लग्न केलं, मग त्यांना दुसऱ्या बायकोपासून दोन मुलं झाली आणि मग सावत्र आई घरामध्ये आहे आणि ती तिचा छळ करत असते. शिवाय काही दिवसांपूर्वीच तिचे वडील सुद्धा वारतात, म्हणजे तिला आई वडील पण नाहीत आणि ही सावत्र आई जी आहे ती तिचा छळ करते, तिला मारते आणि म्हणून या छळाला कंटाळून ती या ट्रेनमध्ये चढलेली असते. कुठे जायचं तर रेल्वे स्टेशनवरती येते आणि या ट्रेनमध्ये ती चढलेली असते. आणि सुधामूर्ती म्हणतात हे अगदी खरं आहे, हे तिच्या पोशाखाकडे बघून समजतं की तिला मारलेलं आहे वगैरे. मग सुधामूर्तींना खूप वाईट वाटतं आणि नंतर प्रवास ज्यावेळी सुधामूर्ती स्वतःसाठी जेवण मागवतात त्यावेळी चित्रासाठी सुद्धा जेवण मागवतात. मग चित्रासुद्धा जेवण जे मागवलेलं आहे ते खाते. तसं थोडंफार सुधामूर्ती तिच्याशी बोलतात आणि मग नंतर बेंगलोर आल्यानंतर सुधामूर्ती उतरतात, त्यांना ड्रायव्हर न्यायला आलेला असतो.
सुधामूर्ती ट्रेनमधून उतरल्यानंतर ड्रायव्हर ड्रायव्हर आलेला असतो, त्याच्याकडे त्या जातात आणि मग त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की कोणीतरी त्यांचा पाठलाग करतंय, कोणीतरी त्यांच्या मागे येतंय. तर सुधामूर्तींना असं समजतं की आपल्या पाठीमागे कोणीतरी येतंय म्हणून. मग सुधामूर्ती बघतात तर त्यांना चित्रा दिसते. चित्रा दिसल्यानंतर सुधामूर्तींना प्रश्न पडतो की ही माझ्या मागं कशाला आली आहे, म्हणजे अजून आता मी तिचं तिकीट काढलं म्हणून तिला आणखी मी काहीतरी मदत करावं असं तिला वाटत असेल आणि म्हणून ती माझ्या पाठीमागं आली असेल. सुधामूर्तीच्या मनामध्ये विचार येतो की आज जर आपण चित्राला इथेच सोडलं, म्हणजे आपण तिच्यावर लक्ष न देता जर निघून गेलो तर हा आपल्याकडून गुन्हा होईल. मग यापेक्षा तर आपण तिथंच तिला ट्रेनमधून उतरून दिलं असतं त्याच पुढच्या स्टेशनला तर बरं झालं असतं. पण एवढ्या मोठ्या शहरामध्ये बेंगलोरमध्ये कोण भेटणार तिला मदत करणार आणि ती कुठे जाणार? आणि म्हणून सुधामूर्ती आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये तिला बसवतात आणि मग त्यांच्या लक्षात येतं की सुधामूर्तींचं फाउंडेशन असल्यामुळं अनेक ठिकाणी सुधामूर्तींच्या ओळखी सुद्धा आहेत. मग एका अनाथाश्रमामध्ये चित्राला घेऊन त्या अनाथाश्रमामध्ये तिला दाखल करण्यासाठी सुधामूर्ती घेऊन जातात. त्यानंतर अनाथाश्रमामध्ये तिला दाखल करतात आणि तिथे सांगतात की दोन आठवडे हिला इथे असू दे, मी दोन आठवडे माझे दौरे पूर्ण करते आणि मग पुन्हा इथे मी तिला न्यायला येते म्हणून. पण ज्यावेळी सुधामूर्तींचं काम होऊन दोन आठवड्यानंतर सुधामूर्ती येतात तेव्हा चित्रा खूप चांगली त्या अनाथाश्रमामध्ये रमलेली असते हे सुधामूर्ती स्वतः पाहतात. आणि मग ज्यावेळी त्या पाहतात की चित्रा तिथे रुळलेली आहे त्यावेळी ते अनाथाश्रम चालवणारे जे सर आहेत त्यांना सुधामूर्ती म्हणतात की ही जी मुलगी आहे चित्रा, तिला जर तुम्ही अनाथाश्रमामध्ये दाखल करून घेतलं तर बरं होईल म्हणून. आणि मग ती त्या अनाथाश्रमामध्ये राहते. अनाथाश्रमामध्ये राहिल्यानंतर शेवटी दहावीची परीक्षा ती पूर्ण करते. दहावीची परीक्षा पूर्ण केल्यानंतर एक दिवस सुधामूर्तींना तिचा फोन येतो की मी दहावीची परीक्षा पास केली आहे. त्यावेळी सुधामूर्ती तिला म्हणतात की तू अकरावी बारावी कर म्हणून. मग त्यावेळी ती काय म्हणते की मॅडम, अकरावी बारावी करण्यापेक्षा मी कॉम्प्युटरचा डिप्लोमाच करून टाकते की जेणेकरून मी लवकर स्वतःच्या पायावर उभी राहीन म्हणून.
आणि मग दहावी नंतर परवानगी नसते अनाथाश्रमामध्ये राहायची, तरी सुद्धा तिला विशेष परवानगी घेऊन सुधामूर्ती ठेवतात. तिची जी काही फी आहे ती सर्व सुधामूर्ती भरतात आणि मग तिचा डिप्लोमा जो आहे तो डिप्लोमा चांगल्या मार्काने ती पास करते आणि तिला अमेरिकेला जायची संधी मिळते. अभ्यासामध्ये खूप हुशार असल्यामुळं तिला अमेरिकेला जायची संधी मिळते आणि मग ती अमेरिकेला जाते. अमेरिकेला गेल्यानंतर काही वर्षांनी सुधामूर्तींना व्याख्यानासाठी सगळ्या देशांमध्ये बोलवतात, तसंच एकदा त्यांना अमेरिकेमध्ये बोलावलेलं असतं. अमेरिकेमध्ये बोलावल्यावर सुधामूर्ती व्याख्यान देतात आणि तिथे जो मुक्काम आहे तो पूर्ण करतात अमेरिकेतला आणि हॉटेलमधून चेकआउट करायला जातात. ज्यावेळी सुधामूर्ती हॉटेलमधून चेकआउट करायला जातात तेव्हा तिथला हॉटेलचा जो रिसेप्शनिस्ट आहे तो म्हणतो की मॅडम, तुम्हाला काहीच पैसे देण्याची गरज नाही आहे, तुमचं बिल तर ऑलरेडी पेड आहे. सुधामूर्तींना प्रश्न पडतो की माझं बिल कुणी पेड केलं? सुधामूर्ती तिथे विचारतात की माझं बिल जे आहे ते कोणी पेड केलं? त्यावेळी तो रिसेप्शनिस्ट जो आहे तो तिकडे बोट दाखवतो आणि म्हणतो ही मुलगी बघा, त्या मुलीनी तुमचं पूर्ण बिल भरलेलं आहे. आणि सुधामूर्ती तिकडे बघतात तर त्या तिथे चित्राला पाहतात आणि त्यांच्या मनाला खूपच समाधान वाटतं चित्राकडे बघून, म्हणजे ती एवढी छान दिसत असते. आणि त्यावेळी सुधामूर्ती तिला म्हणतात, अगं चित्रा, तू इथे कशी काय? म्हणजे तिला बघून त्यांना आश्चर्य वाटतं. त्यावेळी ती म्हणते की मॅडम, मी इथेच आहे, इथेच राहते अमेरिकेला, डिप्लोमा झाला आणि मला इकडे चांगली नोकरी मिळाली म्हणून मी आता इथेच वास्तव्य करीत आहे. आणि मला समजलं की कन्नड ग्रुप एक आहे, त्यामधून मला समजलं की तुमचं या हॉटेलमध्ये व्याख्यान आहे आणि म्हणून मी या हॉटेलमध्ये तुम्हाला भेटायला आले आणि मला असं वाटलं की तुमचं जे बिल आहे ते मी स्वतः भरावं म्हणून. मग सुधामूर्ती म्हणाली, अरे तू कशाला भरतेस, ते पैसे तू साठवून ठेव, नंतर तुला उपयोगी येतील. आणि मग तू तुझ्यासाठी कुठला पार्टनर शोधला आहेस का? तर ती बरोबरच जॉन नावाच्या एका मुलाला घेऊन आलेली असते. त्यावेळी ती सांगते की हा बघा, हा माझा मित्र जॉन, जो माझ्या बरोबरच काम करतो, आम्ही चांगले मित्र आहोत आणि पुढच्याच महिन्यामध्ये आम्ही लग्न करणार आहोत. हे सगळं ऐकल्यानंतर सुधामूर्तींना मनोमन खूप समाधान वाटतं की ट्रेनमध्ये सीटच्या खाली अत्यंत भीतीदायक अवस्थेमध्ये बसलेली मुलगी आज अमेरिकेमध्ये नोकरी करते आहे आणि शिवाय तिला चांगला पार्टनर सुद्धा मिळालेला आहे. हे पाहून सुधा मूर्तींना खूप आनंद वाटतो आणि मग सगळी त्या दोघी खूप चांगल्या गप्पा मारतात आणि तरी सुद्धा शेवटी सुधा मूर्ती म्हणतात, अगं हे सगळं झालं पण तू माझं बिल का पेड केलंस? मग त्यावेळी ती मुलगी म्हणते, मॅडम तुम्ही जर माझं बॉम्बे टू बेंगलोर तिकीट काढलं नसतं तर आज मी कुठं असते? कुठंतरी स्टेशनवरच मी भीक मागत फिरत असते. तुम्ही मला मदत केली, तुम्ही माझं तिकीट काढलं, मला अनाथाश्रमामध्ये टाकलं आणि म्हणून मला शिकण्याची संधी मिळाली आणि मी आज इथपर्यंत पोहोचले आहे आणि म्हणूनच मी तुमचं जे बिल आहे ते पेड केलेलं आहे, असं चित्रा बोलून दाखवते. त्यावेळी सुधा मूर्ती म्हणतात, अगं म्हणजे एवढं मी तिकीट काढलं म्हणून तू इथपर्यंत पोहोचलेली नाहीयेस, मी तुझ्या यशामधली एक पायरी आहे. जे प्रयत्न करायला पाहिजेत ते प्रयत्न तू स्वतः केलेस म्हणून तू इथपर्यंत पोहोचलेली आहेस, त्यामुळे तू एवढं मनाला वाटून घेऊ नकोस. हे सगळं यश जे आहे ते तुला तुझ्या प्रयत्नामुळे मिळालेलं आहे. म्हणजे बघा की आयुष्यामध्ये कोणती व्यक्ती कधी कुठे जाईल हे सांगता येत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण, प्रयत्न यामुळं कोणतीही व्यक्ती कुठेही पोहोचू शकते. फक्त प्रयत्न जे आहेत त्या प्रयत्नाला कुठलाही ऑप्शन नाही, हार्डवर्कला कुठलाही ऑप्शन नाही. तुम्ही चांगले प्रयत्न केले की नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. राज सर म्हणतायत तुम्ही हिंदी आणि इंग्लिश बुक रिव्ह्यू करता का? मी फक्त मराठी मराठीमध्येच पुस्तक परिचय हे चॅनल चालवते, पण इंग्लिशमधून जी मराठीमध्ये ट्रान्सलेट झालेली पुस्तकं आहेत ती पुस्तकं सुद्धा मी प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही जर बघितलं तर English book translated in Marathi he playlist तुम्हाला पाहायला मिळेल की ज्यामध्ये मी भाषांतरित झालेली पुस्तकांचा परिचय दिलेला आहे. फाईव्ह ए एम क्लब दिलेला आहे, The Monk Who Sell Sold Sell His Ferrari ते एक पुस्तक आहे, Seven Habits of Highly Effective People ते पुस्तक. पण मी परिचय जो दिला आहे तो संपूर्ण मराठीमधून दिलेला आहे. तुमच्या अनुसार top five books in Marathi that you should read असे व्हिडिओ बना. ओके, नक्कीच. कोणती पाच पुस्तके वाचावीत प्रामुख्यानं ते मी नक्कीच तुम्हाला कळवेन. Thank you very much. कथा इथंच संपलेली आहे. सगळ्यांनी ज्यांना पुस्तक वाचण्याची आवड आहे त्यांनी आयुष्याचे धडे गिरवताना हे पुस्तक सुधामूर्तींचं जे आहे, छोटंसं आहे, ते नक्की वाचा. आणि वाईज अँड अदरवाईज हे दुसरं पुस्तक आहे, ते सुद्धा शक्य असल्यास नक्की वाचा. Okay, thank you.